राजस्थानमधील कोटा शहराला भारताची शैक्षणिक राजधानी म्हणून ओळख मिळवून देणाऱ्या बन्सल क्लासेसची शाखा Kolhapur आत सुरू झाली आहे. शाहूपुरीतील अथर्व एलिगन्समध्ये सुरू झालेल्या बन्सल क्लासेसमध्ये 5वी ते 12वी वर्गासाठी शिक्षण दिलं जातं. याशिवाय JEE, नीट आणि CET परीक्षेची तयारी इथं करून घेतली जाते. त्याचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
राजस्थानच्या कोटा शहरातील बन्सल क्लासेसनं JEE नीट परीक्षेत घवघवीत निकालाची परंपरा राखली आहे. बन्सल क्लासेसमुळंच कोटा शहराला भारताची शैक्षणिक राजधानी म्हणून ओळखलं जात आहे. कोटा शहरातील बन्सल क्लासेसची शाखा आता Kolhapur आतील शाहूपुरीमधील अथर्व एलिगन्सच्या इमारतीत सुरू झाली आहे. या क्लासेसमध्ये 5वी ते 12वीपर्यंतचे वर्ग आहेत. तसंच फाउंडेशनसहित JEE, नीट आणि CETची परिपूर्ण तयारी करून घेतली जाते. प्रत्येक विद्यार्थ्यासाठी तज्ज्ञ शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. सर्व वर्गखोल्या AC असून विद्यार्थ्यांना शैक्षणिक संकल्पना व्यवस्थित समजण्यासाठी डिजिटल बोर्ड आहेत. तसंच अभ्यास साहित्य देऊन सराव पेपर सोडवून घेतले जातात. प्रत्येक विद्यार्थ्याच्या अभ्यासावर बारकाईनं लक्ष ठेवून असणारे संचालक, व्यवस्थापक यामुळे निकालाची परंपरा उज्ज्वल राहते. विद्यार्थ्यांची हजेरी, मिळणारे गुण यांची पालकांपर्यंत नियमित माहिती दिली जाते. तसंच डे केअर प्रोग्रॅम राबवणारा बन्सल क्लास हा एकमेव क्लास म्हणून ओळखला जातो. दिवसभरात 5 ते 6 तासिका, दररोज सराव परीक्षा, शंका निरसन वर्ग आणि क्लासेसमध्येच अभ्यास तासिका अशा नियोजनातून Kolhapur च्या विद्यार्थ्यांना शैक्षणिकदृष्ट्या भक्कम बनवलं जात आहे. त्यामुळं पालकांनी बन्सल क्लासेसमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करावा असं आवाहन संचालकांच्या वतीनं करण्यात आलंय.